नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवणार आहे आवळा, ओली हळद, आलं आणि मिरची याचं छान चटपटीत लोणचं दाखवणार आहे. त्याच्याकरता हे साहित्य घेतलेले आहे. 4 आवळे, 2 मिरच्या या कमी तिखटाच्या आहेत, ओली हळद आणि आलं. तर आता बघूया आपण या लोणच्याची recipe. आता मी आवळे, हळद, आलं आणि मिरच्या, आवळे किसून घेतलेले आहेत किसणीने मध्यम आकाराच्या, हळद घेतलेली आहे, आलं पण किसून घेतलं आणि मिरच्यांचे तुकडे केलेत. हे जर तुम्हाला किसणीने किसायचं नसेल तर तुम्ही चॉपरला सुद्धा वाटू शकता. मिरच्या घालून हे सगळं एकत्र छान वाटून घ्यायचं. जितकं बारीक हवं तेवढं आपण चॉपरमध्ये करू शकतो, पण मी आता आज किसणीवर किसलेलं आहे. सगळे हे पदार्थ आपण वापरणार आहोत ते आता हे थंडीच्या सीझनमध्ये खूपच येतात आणि हे आपल्या शरीराला अत्यंत पोषक तत्व मिळतात. आवळा केसांकरता, आपल्या त्वचेकरता खूप चांगला असतो. म्हणून जेवढा 3 ते 4 महिने मिळेल तेवढा आपण त्याचा वेगवेगळ्या प्रकाराने वापर करायचा आहे. हळद सुद्धा आपल्याला एक 5 ते 6 महिने नक्कीच मिळते. ओली हळद आणि हे आलं, आणि आलं हळदीच्या नंतर किसलंय त्यामुळे त्याचा असा पिवळा रंग आलेला आहे. मिरच्यांचे तुकडे, मिरची हवी असेल तर घाला, स्किप केली तरी चालेल, पण याच्यात ती छान लागते. ही तिखट नाहीये मिरची, म्हणून याचे असे मोठे तुकडे केले आहेत. चॉपरमध्ये तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर मीठ घालायचंय थोडंसं. आणि हे अर्ध लिंबू पिळतेय. आणि हा माझ्याकडे लोणच्याचा मसाला मी तयार केलेला आहे घरी. त्याच्यात लाल तिखट ते दोन्ही आहे, कलर पण आहे आणि तिखटपणाचं पण आहे. मोहरीची डाळ, हिंग, मीठ असं सगळं वेगवेगळं भाजून त्याची पावडर मी करून ठेवते. कधी कैरीचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, आता हे लोणचं ह्याला मी हा मसाला नेहमी रेग्युलर वापरते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट किंवा बाहेर जो बेडेकर केपर मसाला मिळतो तो पण वापरू शकता, किंवा लाल तिखट घ्यायचंय, मोहरीची डाळ घ्यायची, थोडीशी गरम करायची आणि थंड झाली की ती वाटून घ्यायची. वाटताना थोडासा हिंग घालायचा त्याच्यात, की आपला लोणच्याचा मसाला तयार होतो.
अजून थोडासा मसाला घालतीये मी, पण मीठ मगाशी कमी घातलं कारण या मसाल्यात पण मीठ आहे. आता ह्याच्यावर देण्याकरता आपल्याला फोडणी करायची आहे. हे आता मी हे बाजूला ठेवते. कडल्यात तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपल्याला फोडणी करायची आहे आणि फोडणी थंड झाली की मग लोणच्यावर घालायची. आता तेल चांगलं तापलंय, त्याच्यात मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की गॅस बंद करणार आहे आणि मग हिंग घालतेय आणि थोडीशी हळद. आणि आता ही फोडणी थंड झाली की आपल्याला लोणच्यावर घालायची. गरम असताना घातलं तर लोणचं काळं पडतं, त्यामुळे आपण थंड झालं तेल की मग आपण त्याच्यावर लोणच्यावर घालायची. तर फोडणी छान गार झालेली आहे, आता आपण ती लोणच्यावर घालायची आहे. लोणचं पण छान मसाला सगळीकडे छान लागला आहे. तर ही फोडणी त्याच्यावर घालतीये. फोडणीचा खमंग खूप छान वास येतोय. बाकीची पण थोडी ठेवली होती ती पण घालतीये. मस्त चटकदार चटपटीत एकदम टेस्टी यम्मी लोणचं आपलं तयार आहे. आता काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे. हे आपण 1 ते 2 महिने नक्कीच खाऊ शकतो. जास्ती टिकवायचं असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवायचं, पण असं तेल घातलेलं आहे, मीठ आहे, लिंबू आहे, त्यामुळे हे छान बाहेर 1 महिना तर नक्कीच राहतं. जास्ती प्रमाणात केलं तर तुम्ही ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा आणि 4 ते 5 महिन्याकरता तुम्ही खाऊ शकता. पण आता हे रेग्युलर 3-4 महिने आपल्याला मिळणार आहे. आपण थोडं थोडं आणून करू शकतो आणि खाऊ शकतो. पटकन खाऊ होणारं लोणचं आहे. तर आता मी हे बरणीत भरून घेतेय. पोषक तत्वांनी भरलेलं आणि चटपटीत लोणचं तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.